पाटील तर कसे जन्माला यायचे बापू? पाटलाचं पोरग पाटील, देशमुखाचं पोरग देशमुख. आता हे काय देशमुखांना मी सांगावं असं नाही. जहागीरदाराचं पोरग जहागीरदार, वतनदाराचं पोरग वतनदार. पण आता जमाना बदलला. म्हणजे पहिला राजा हा आईच्या पोटातून जन्माला यायचा, पण आताचा तलाठी, आताचा मास्तर, आताचा ग्रामसेवक, आताचा पोलीस, आताचा फौजदार, दिनकर भाऊ कशातून जन्माला येतो? शिक्षणातून जन्माला येतो. आणि तसाच आजचा क्लास 1 अधिकारी अमरपिंपळे हा सुद्धा शिक्षणातून जन्माला आलेला आहे. शिक्षणातून. ही शिक्षणाची ताकद आहे, ही शिक्षणाची शक्ती आहे, क्षमता आहे. पण आपण लोक.